मांजरा नदीत काल वाहून गेलेल्या 3 जणांचा अद्यापपर्यंत शोध लागला नाहीये. काल सकाळी 8च्या सुमारास बोळे गावात तिघेजण वाहून गेल्याचं गावकऱ्यांनी सांगितल्यानंतर अग्निशमन दल आणि NDRFच्या टीमनं शोधमोहीम राबवली. नदीत पाण्याचा प्रवाह जास्त असताना बचाव पथकांनी नदी परिसर पिंजून काढला, पण सायंकाळी उशिरापर्यंत वाहून गेलेल्यांचा शोध लागला नाही. शेवटी अंधार पडल्यानं शोधमोहीम थांबवण्यात आली. दरम्यान प्रशासनाकडून शोधमोहीम सुरू करण्यात दिरंगाई झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या तुफानी पावसानं बीड जिल्हा पाणीदार झालाय. शहराला पाणीपुरवठा करणारा बिंदुसरा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून प्रकल्पातून होणाऱ्या विसर्गामुळे नदीला पूर आलाय. त्यामुळे अख्खं बीड जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक भागात आणि घरातही पाणी शिरल्यानं नागरिकांचे चांगलेच हाल होत आहेत. दरम्यान ग्रामीण भागातही पावसानं कहर केला असून पाटोदा, धारूर आणि अंबाजोगाई तालुक्यात पावसानं सारे विक्रम मोडलेत. पाटोद्यातील पुरामुळे 10 गावांचा संपर्क तुटला असून पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. दुष्काळाची राजधानी अशी ओळख बनलेल्या लातूरचं चित्र 3 दिवसाच्या पावसानं पूर्णपणे बदललंय. मुसळधार पावसानं मांजरा, रेणा, तिरू, तावरजा, घरणी या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. जळकोट तालुक्यातल्या मंगळूरमध्ये या पाण्यानं 50 घरांमध्ये शिरल्यानं तिथल्या ग्रामस्थांना आणि जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. गेल्या 3 आठवड्यातल्या मुसळधार पावसामुळे मराठवाड्यात एकूण 71 जणांचा मृत्यू झालाय, तर 1,500 जनावर दगावली आहेत, तर 4,000 घरं आणि झोपड्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान तावरजा धरणाचे 15 स्वयंचलित दरवाजे उघडले असून नदीला मोठा पूर आलाय. त्यामुळे तावरजा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उस्मानाबादमध्येही तुफान पाऊस झाल्यानं शहरातल्या भोगावती नदीला पूर आलाय. शहरासह जिल्ह्यातले सारे तलाव, नदी, नाले ओसंडून वाहत आहेत. कालच्या पावसाचा सर्वाधिक फटका हा भूम, वाशी, ईट या भागांना बसला. त्यातच बीडमध्ये नगरपरिषद अभियांत्रिकी सेवेच्या परीक्षेला जाणारे विद्यार्थी अडकून पडले, त्यामुळे त्यांना परीक्षा देता आली नाही. तसंच तुळजापूर तालुक्यातील कात्री आणि अपसिंगा गावातली शेकडो एकर शेती वाहून गेली. तर तेरणा मध्यम प्रकल्प तब्बल 10 वर्षानंतर भरला आहे. मांजरा धरणातून काल धोधो विसर्ग सुरू असतानाही लोक जीवावर उदार होऊन धरणाच्या सांडव्यावर गेल्याचं पाहायला मिळालं. सेल्फीसाठी पुन्हा एकदा आपला जीव धोक्यात घालणाऱ्यांना अडवण्यासाठी धरणावर कोणतीही यंत्रणा नसल्याचं समोर आलं. मुसळधार पावसानं मराठवाड्यातल्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. या पुरात 3 आठवड्यात मराठवाड्यातले 37 जण वाहून गेले, तर 569 जनावर दगावले आहेत. त्याचबरोबर 4000 घरं आणि झोपड्यांचं तसंच गोठ्याचंही मोठं नुकसान झालं आहे.